श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रात्रीची गाढ शांतता सर्वत्र शांतता पसरवते. तुम्ही गाढ झोपेत असता. दिवसभराच्या कष्टानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेत असताना अचानक तुम्हाला जाग येते. तुम्ही जागे होताच डोळे एकमेकांना भेटतात. एक अपरिचित अस्वस्थता तुम्हाला घेरते. तुम्ही घड्याळाकडे पाहता आणि नेहमीप्रमाणे हात पहाटे तीन ते पाच वाजायच्या दरम्यानची वेळ दाखवतात. जागे होण्याचे कारण म्हणजे लघवी करण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी किती जणांना दररोज रात्री हे अनुभवायला मिळते? कदाचित तुम्ही ही एक सामान्य शारीरिक प्रक्रिया म्हणून नाकारता. तुम्हाला वाटेल की तुम्ही आदल्या रात्री खूप पाणी प्यायले असेल किंवा ते वयाचे परिणाम असू शकते. पण तुम्ही कधी क्षणभर थांबून विचार केला आहे का? का तुमची झोप नेहमीच एकाच वेळी का मोडते? मध्यरात्री बारा वाजता का नाही? सकाळी सहा वाजता का नाही? आज आपण ज्या रहस्याचा उलगडा करणार आहोत ते ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. ही काही सामान्य घटना नाही, तर विश्वाच्या दैवी शक्तीकडून थेट तुम्हाला पाठवलेला एक गूढ आणि रहस्यमय संकेत आहे. हा एक आवाहन संदेश, इशारा आणि संधी आहे. पण आतापर्यंत तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले आहे. म्हणून श्वास रोखून धरा, कारण आज तुम्हाला एक रहस्य कळणार आहे जे तुमचे जीवन बदलू शकते. पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणे हे तुमच्या नशिबाशी, तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या आत्म्याशी जोडलेले एक उल्लेखनीय चिन्ह आहे. हे एक सत्य आहे की एकदा तुम्ही ते समजून घेतले की तुम्ही या घटनेला कधीही गृहीत धरणार नाही. आपल्या प्राचीन वेद, पुराणे आणि धर्मग्रंथांमध्ये वेळ हा फक्त घड्याळाच्या काट्यांसारखा नाही. काळ हा एक जिवंत शक्ती, ऊर्जा मानला जातो. दिवसाच्या प्रत्येक तासाचा स्वतःचा प्रभाव आणि अद्वितीय शक्ती असते. परंतु या सर्वांमध्ये सर्वात पवित्र, सर्वात शक्तिशाली आणि सर्वात अद्भुत काळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. हा वेळ पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत असतो. ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ. या वेळेला देवाचा काळ म्हणतात. यावेळी विश्वाला चालना देणारी ऊर्जा त्याच्या सर्वोच्च पातळीवर असते. रात्रीचा अंधार संपत आहे आणि दिवसाचा प्रकाश अजून आलेला नाही. या दोघांमधील हा एक जादुई क्षण आहे. यावेळी देव, देवी, दैवी ऋषी आणि दिव्य आत्मे सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर अवतरतात. विश्वातील सर्वोत्तम, शुद्ध आणि शांत ऊर्जा आपल्या सभोवताली उपस्थित असतात.
तुम्ही कदाचित लक्षात घेतले असेल की यावेळी हवा वेगळी वाटते. हवा थंड आणि ताजी आहे. पक्षी किलबिलाट करू लागतात. हा काळ फक्त शांततापूर्ण नाहीये, तर खूप खास आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रात्री उठण्याशी आणि लघवी करण्याच्या इच्छेशी याचा काय संबंध आहे? हा संबंध खूप खोल आहे. जेव्हा ही दैवी ऊर्जा तुमच्याशी जोडू इच्छिते, तुम्हाला सिग्नल देऊ इच्छिते, तेव्हा ती थेट बोलत नाही. ती तुमच्या स्वतःच्या शरीराचा माध्यम म्हणून वापर करते. तुम्हाला झोपेतून जागे करण्यासाठी ती तुमच्या शरीरात लघवी करण्याची इच्छा निर्माण करते, जेणेकरून तुम्ही उठता. हा आजार नाही, ही चूक नाही, हा एक सिग्नल आहे. हा एक दैवी अलाराम आहे जो तुम्हाला दररोज रात्री सांगतो, उठा, जागे व्हा, मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो. उठा, जागे व्हा, मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो. पण आपण काय करतो? आपण उठतो, बाथरूममध्ये जातो आणि नंतर पुन्हा झोपी जातो. आपल्याला वाटते की हे सामान्य आहे, पण लक प्रत्यक्षात आपण दररोज रात्री एक विशेष संधी गमावतो, ज्यावेळी देव तुमच्याशी जोडू इच्छितो, तुमच्याशी बोलू इच्छितो, तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन करू सुरू करू इच्छितो आणि आपण ते नकळत दुर्लक्ष करतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठता तेव्हा थांबा. कदाचित ते फक्त लघवी नसून एक दैवी आवाहन असेल, हे लक्षात घ्या. कारण तुमच्या जीवनाची खरी सुरुवात तिथेच असू शकते. आता प्रश्न उद्भवतो, विश्वाची ही दैवी शक्ती तुमच्याशी संपर्क का साधू इच्छिते? आता प्रश्न उद्भवतो, विश्वाची ही दैवी शक्ती तुमच्याशी संपर्क का साधू इच्छिते? दररोज रात्री लाखो लोक गाढ झोपेत असतात, तर हा संकेत फक्त तुम्हीच का प्राप्त करत आहात? या प्रश्नाचे उत्तर तुमच्या आत, तुमच्या आत्म्याच्या प्रवासात आहे. पहिले कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. तुमचा आत्मा एका विशेष वळणावर पोहोचला आहे. कदाचित या जन्मात तुम्ही केलेल्या पुण्यकर्मांमुळे किंवा मागील जन्मातील आध्यात्मिक साधना आणि प्रार्थनांमुळे तुम्हाला जागृत होण्याची वेळ आली आहे. तुमची जाणीव आता अशा उंचीवर आहे, तिथून विश्वातील ऊर्जा तुमच्याशी थेट संवाद साधू शकते. तुम्ही निवडलेल्या काही लोकांपैकी एक आहात ज्यांना विश्व आता पुढील आध्यात्मिक प्रवासासाठी तयार करत आहे. दररोज रात्री असे जागे होणे हे प्रत्यक्षात तुमच्यातील आध्यात्मिक ऊर्जा वेगाने वाढत असल्याचे लक्षण आहे. आता लघवी करण्याची इच्छा ही फक्त एक निमित्त आहे. खरा उद्देश म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हावे आणि तुम्हाला बोलणाऱ्या दैवी ऊर्जेशी जोडले जावे.
दुसरे कारण म्हणजे तुमचे पूर्वज तुमच्याशी बोलू इच्छितात. हिंदू धर्मात पूर्वजांना देवांच्या बरोबरीने मानले जाते. जरी ते आता या जगात नसले तरी ते सूक्ष्म स्वरूपात त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले राहतात. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा भौतिक, स्थूल आणि सूक्ष्म जगांमधील अडथळा सर्वात पातळ असतो. हा तो क्षण आहे जेव्हा तुमचे पूर्वज तुमच्याशी सहज संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठलात तर ते तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात याची चिन्हे असू शकतात. ते कदाचित काही दुःखातून जात असतील आणि तुम्ही त्यांच्या तारणासाठी प्रार्थना करावी अशी त्यांची इच्छा असेल. कदाचित ते तुम्हाला काही मोठ्या आनंदाची माहिती देऊ इच्छित असतील किंवा येणाऱ्या संकटाची चेतावणी देऊ इच्छित असतील. कधीकधी ते फक्त तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येतात आणि तुम्हाला कळता कळवतात की ते तुमच्यासोबत आहेत. जेव्हा तुम्ही बाथरूमला जाता तेव्हा तुमचे पूर्वज त्या क्षणी तुमच्या सर्वात जवळ असतात. ते तिथे तुम्हाला पाहत असतात. ते तुमच्यासोबत चालत असतात. रात्रीचे हे जागरण तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील एक पूल बनते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रात्रीच्या या वेळी जागे व्हाल तेव्हा ती फक्त शारीरिक गरज आहे असे समजू नका. थांबा आणि जाणवा. कोणीतरी तुम्हाला हाक मारत आहे. कदाचित विश्व किंवा तुमचे पूर्वज स्वतः तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी आले असतील. तुम्ही एकटे नाही आहात. प्रत्येक क्षणी काही अदृश्य शक्ती तुमच्यासोबत असते. तिसरे आणि चौथे रहस्य म्हणजे जेव्हा तुमचा इष्टदेव आणि विश्व स्वतः तुम्हाला जागे करत असते. तिसरे कारण म्हणजे तुमच्या इष्टदेवाची हाक. प्रत्येक आत्म्याचा एक इष्टदेव असतो, एक विशेष देवी किंवा देव ज्याच्याशी आत्म्याचा खोल संबंध असतो. कदाचित तुमच्या आयुष्याच्या धावपळीत तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला विसरला असाल, पण तुमचा आत्मा विसरला नाही. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा तो केवळ योगायोग नाही. तुमचा इष्टदेव तुम्हाला आठवण करून देत असेल की मी हाच आहे, मी तुझी वाट पाहत आहे, माझ्याशी बोलायला ये, माझ्यासमोर तुमचं मन मोकळं करा. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या देवतेपर्यंत कोणत्याही अडथळ्याशिवाय पोहोचतात. दिवसातून शंभर वेळा प्रार्थना करण्याचे फळ यावेळी एका प्रामाणिक आव्हानाने मिळू शकते. देवाला या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधायचा आहे, म्हणूनच तो तुम्हाला दररोज रात्री या विशेष वेळी जागे करत आहे.
चौथे कारण म्हणजे तुमचे शरीर आणि विश्व एकमेकांशी जोडलेले आहे. आपले शरीर केवळ मांस आणि हाडांपासून बनलेले नाही, ते पाच घटकांपासून बनलेले आहे: पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. आयुर्वेद सांगतो की वात, पित्त आणि कफ हे तीन दोष शरीराचे संतुलन राखतात. पहाटे दोन ते सकाळी सहा या वेळेला वातकाल म्हणतात. वाताचे कार्य हालचाल प्रदान करणे आहे आणि शरीरातील कचरा आणि मूत्र बाहेर टाकणे देखील त्या हालचालीचा एक भाग आहे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जेव्हा वैश वैश्विक ऊर्जा शिखरावर पोचते तेव्हा ती तुमच्या शरीरातील ऊर्जा देखील जागृत करते. यामुळे वात सक्रिय होतो आणि तुम्हाला लघवी करण्याची तीव्र इच्छा होते. आतापर्यंत तुम्ही फक्त शरीराला गरज म्हणून विचार करत होता. प्रत्यक्षात ते तुमच्या शरीराचे आणि वैश्विक घड्याळाचे संक्रमक आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात जे काही घडत आहे ते तुमच्या आतही घडत आहे. या शरीराचा आणि विश्वाचा एक खोल संबंध आहे, जो अनुभवणे म्हणजे स्वतःला भेटण्यासारखे आहे. आता प्रश्न असा आहे की हा संकेत समजल्यानंतर तुम्ही काय करावे? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठता तेव्हा त्याला समस्या किंवा अडथळा समजू नका. ते एक आशीर्वाद, सौभाग्य समजा, जे लाखोंपैकी फक्त एकालाच मिळते. तुम्ही काय करावे? जागे होताच रागावू नका. ज्या दैवी शक्तीने तुम्हाला जागे केले आहे त्याचे मानसिक आभार माना. शांतपणे उठा, बाथरूममध्ये जा, लगेच अंथरुणावर उडी मारू नका. ही सर्वात सामान्य आणि सर्वात मोठी चूक आहे. तुमचे हात, पाय आणि चेहरा थंड पाण्याने धुवा. यामुळे तुमच्या आतली झोप मोडेल आणि तुम्हाला हलके आणि ताजेतवाने वाटेल. मग काही मिनिटे शांतपणे बसा. तुम्ही शांतपणे प्रार्थना करू शकता किंवा फक्त शांतता ऐकू शकता, कारण तिथे संदेश लपलेला आहे. लक्षात ठेवा, यावेळी तुमचे जागे होणे हा योगायोग नाही, तर तुम्हाला जागे करण्याचा प्रयत्न आहे. विश्व, तुमचे पूर्वज आणि तुमचे स्वतःचे शरीर हे सर्व तुम्हाला जागे होण्यास सांगत आहे. आता वेळ आली आहे, फक्त आरामात बसा आणि डोळे बंद करा. तुमचे पाठ सरळ ठेवा आणि हळूहळू श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही जो श्वास घेता तो सामान्य हवा नाही, तर ब्रह्ममुहूर्ताची पवित्र ऊर्जा आहे, हे लक्षात ठेवा, जी तुमचे संपूर्ण शरीर स्वच्छ करते. तुम्ही श्वास सोडताच तुमच्या सर्व चिंता आणि वाईट गोष्टी बाहेर पडत आहेत. काही मिनिटे या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. फक्त लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला एकदा चांगला विचार किंवा तुम्ही शोधत असलेले उत्तर मिळू शकते. तुमची इच्छा असल्यास तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करा किंवा हळूवारपणे ओमचा जप करा.
ओमचा आवाज विश्वाच्या ऊर्जेशी जोडलेला जातो आणि तुमचे विचार शुद्ध करतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता आणि तुमच्या मनात त्यांची प्रार्थना करू शकता. हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमन करतो. कृपया आमच्यावर तुमचे आशीर्वाद वर्षाव करत राहा आणि मी काही चुका केल्या असतील तर मला क्षमा करा. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते किंवा तुम्हाला झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त पाच ते दहा मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला या वेळेचा आनंद घेता येईल. तुमचे मन आणि शरीर देखील या वेळेसाठी तयारी करू लागतील. ही तुमच्या आत्म्याची तहान आहे जी आता जागृत होत आहे. जेव्हा तुम्ही दररोज रात्री हे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतील. तुमच्या चेहऱ्यावर एक नवीन चमक येईल. तुमच्या चिंता आणि भीती कमी होतील. ही जादू किंवा अंधश्रद्धा नाही, तर एक वैज्ञानिक पद्धत आहे. जेव्हा विश्व तुम्हाला त्याची सर्व ऊर्जा देते तेव्हा तुम्ही त्या विशेष वेळेचा योग्य वापर करायला शिकला आहात. तुम्हाला त्या खनिजाची गुरुकिल्ली सापडली आहे जी अनेक लोक त्याच्या संपूर्ण आयुष्यासाठी शोधतात. कल्पना करा, विश्व तुम्हाला दररोज एक विशेष संधी देत आहे. विश्वाची ती दे दैवी ऊर्जा दररोज तुमच्या दारावर ठोठावते, पण तुम्ही अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करता. पण आता तुम्हाला हे रहस्य समजले आहे, ते घडणार नाही. आता तुम्हाला माहिती आहे की तुमची निद्रानाश ही समस्या नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा उपाय आहे. हे एक लक्षण आहे की तुम्ही सामान्य व्यक्ती नाही आहात. या घटनेला घाबरू नका, तर ते स्वीकारा. तुम्हाला आढळेल की तुमचे आयुष्य कधीही पूर्वीसारखे राहणार नाही. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान रात्रीच्या शांततेत जागे व्हाल तेव्हा घाबरू नका. हसून स्वतःला म्हणा, मी तयार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.